ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायलीने अर्जुनला मनवलेलं असतं. काहीही करून प्रतिमा आत्याचा शोध घ्यायचा हे सायलीचं मिशन आता पूर्ण होणार असतं, कारण सायलीवरती विश्वास ठेवण्याशिवाय अर्जुनला कोणताही पर्याय नसतो. त्यामुळे अर्जुन सांगत असतो, आपण अलिबागला तर चाललोय मिसेस सायली, पण तुम्हाला खरंच वाटतंय का की आपण प्रतिमा आत्याला शोधू शकू? यावरती सायली म्हणते, मला शंभर टक्के खात्री आहे, ज्या ठिकाणी अपघात झाला होता ना त्याच ठिकाणी जाऊन आपण सगळ्यांची चौकशी करायची. फायनली सायली अर्जुनला घेऊन त्याच ठिकाणी येते. अर्जुनला घेऊन त्या ठिकाणी आल्यावरती प्रतिमाचा फोटो दाखवला जातो. प्रतिमाचा फोटो दाखवल्यावरती मग मात्र आता इकडे सायली त्यांना सांगते की या बाईंचा इथेच अपघात झाला होता आणि त्या बाई कुठे आहेत याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीला समजतं की या बाई इथून काही अंतरावरती राहतात. मग सायली अर्जुन तिकडे निघ. सायली आता प्रतिमाचा शोध घेत घेत तिचा आता मात्र कुठे राहत असेल, काय करत असेल हा विचार करत करत तिकडून निघत असते. तोपर्यंत त्या माणसानी प्रतिमाचा दिलेला ॲड्रेसच्या वरती आता इकडे सायली अर्जुन येतात. प्रतिमाच्या ॲड्रेसच्या इकडे सायली अर्जुन आल्यावरती मग आता त्या घरामध्ये लॉक असतं. यावरती अर्जुन म्हणतो, तुमचा खरंच गैरसमज झालाय असं मला राहून राहून सारखं वाटतंय. यावरती सायली म्हणते, बिलकुल नाही सर, हे बघा, हेच त्यांनी घर सांगितलंय ना आपल्याला, त्यामुळे आपण इकडून निघूया. पण सायलीचं मन मानायला तयार नसतं. सायलीला प्रतिमा आता तिला भेटल्याशिवाय जायचंच नाही असा ठाम निश्चय असतो. मग मात्र आता अर्जुन सांगत असतो, किती वेळ आपण इकडे थांबणार? त्यावेळेला अर्जुन प्रतिमाला आता शोधण्यासाठी तयार नसतो, कारण त्याच्या मनाची खात्री असते की प्रतिमा आता इकडे नसणारच आहे. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा तिकडे येताना सायलीला दिसते आणि सायली म्हणते, सर थांबा, सर थांबा, मला आत्ताच्या आत्ता प्रतिमा आत्या दिसलेल्या आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं, आपण त्या घरी जाऊन आलो ना. यावरती सायली सांगते, सर दोन मिनिटं तर थांबा. असं म्हणत सायली पुन्हा मागे वळते आणि ते प्रतिमा आत्या तिला दिसतात. मग ती म्हणते, त्या बघा आत्या. आता मात्र प्रतिमाचा पाठलाग करत सायली तिच्या मागे जाते. प्रतिमा घाबरलेली असते. मुळातच प्रतिमा पनवेलवरून पळालेली असते, कारण या सगळ्यामध्ये प्रतिमाला भीती वाटत असते ती म्हणजे एकाच गोष्टीची, ते म्हणजे महिपतची. महिपतने अपघाताच्या वेळेला तिच्यासमोर येत तिला तोंड जाळलेलं असतं आणि महिपत तिला पनवेलमध्ये दिसल्यामुळे मग मात्र प्रतिमा ताबडतोब आता हात धरते आणि तो हात धरून ताबडतोब तिकडून ती अलिबागला आलेली असते. सायली ते पाहते, प्रतिमाचा पाठलाग करते. प्रतिमा पुढे पुढे, सायली मागे मागे. प्रतिमा घाबरते, ही बाई आपला पाठलाग का करते? त्याच वेळेला इकडे पूर्णाजी सांगत असते, काय ग अर्जुन आणि सायली गेलेत तरी कुठे? यावरती आता कल्पना सांगते, पूर्णाई खरं सांगू का तर ते दोघं जण गेलेले आहेत, ते म्हणजे काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं म्हणत होते आणि त्या कामासाठी गेलेले आहेत अलिबागला.
असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, काय अलिबागला? अलिबागला जाण्याचं काम तरी काय? यावरती मग मात्र कल्पना म्हणते, काय माहीत नाहीये खरं तर पूर्णाई, पण या सगळ्यामध्ये त्यांना ना त्यांना जर का त्यांचा मी टाईम एन्जॉय करायचा असेल तर त्यांना करू दे ना. पूर्णाजी म्हणते, खरंच आहे, करू दे त्यांना, त्यांना त्यांचं लाईफ एन्जॉय करू दे. आत्तापर्यंत या घरामध्ये त्यांना ना असं कधी एम एन्जॉय करायला मिळालंच नाही आणि त्यामुळे जर त्यांनी स्वतःचा टाईम घ्यायचं ठरवलं असेल तर ठीक आहे. असं म्हणत आता मात्र सायली अर्जुन आले की मला भेटायला सांग, मला त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं पूर्णाजी सांगते. यावरती कल्पना म्हणते, हो मी ते आल्यावरती तुम्हाला सांगेन. दोघी जणी सायली अर्जुनची वाट पाहत असतात. तोपर्यंत इकडे पोलिसांना नागराजचे ठसे हे आता सापडतात कपाटावरती. कपाटावरती ठसे सापडल्यावरती मग मात्र आता रविराज चिडतात आणि ते म्हणतात, नागराज तू माझ्या कपाटाला हात लावायला का गेला होतास बरे? म्हणजे एक वेळेस सुमन गेली असली तरी सुमन सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या इथे साफसफाई करते, तिचे हाताचे ठसे असणं साहजिक आहे, तुझ्या हाताचे ठसे तिकडे का होते? यावरती नागराज गडबडतो आणि दादा असं काय करतोस, म्हणजे तू माझ्यावरती पण संशय घेणार का? मी घरातला मेंबर आहे, घरातल्या मेंबरचे ठसे जर का उमटले तर त्यात इतकं काय मोठं घडलं? असं म्हणत आता मात्र इकडे नागराज रविराजांच्या सोबत हुज्जत घालायला लागतो. आता या सगळ्यामध्ये पोलीस सांगतात, खरं तर या सगळ्यामध्ये एक आणि एकच आहे, ते म्हणजे ठसे तुमच्या हाताचे आहेत, एकतर किल्लेदार रविराज किल्लेदार आणि नागराज किल्लेदार. मग मात्र नागराजवरती रविराजांना दाट संशय. तोपर्यंत फायनली आता मात्र इकडे सायलीने प्रतिमाचा हात धरलेला असतो. प्रतिमा रिक्षेतून उतरून पैसे देत असते, तोपर्यंत सायली तिचा हात धरते. प्रतिमा आत्या असं म्हणत ती आता प्रतिमाला पकडते. प्रतिमा इकडे तिकडे पाहते, प्रतिमा बावरते, सायली तिचा हात सोडत आणि फायनली ती प्रतिमाला मनवण्यामध्ये यशस्वी होते. ती प्रतिमाला सांगते, आत्या तुम्ही माझ्यासोबत चला. यावरती प्रतिमा तिचा आता हात बाजूला करायचा प्रयत्न करते. त्यावेळेला सायली तिला आता कुसुमचा फोटो दाखवते. कुसुमचा फोटो दाखवून, या कुसुमताईंची मी बहीण, मी या कुसुमताईंची बहीण, तुम्ही कविताताई ना, तर कुसुमताईने मला तुम्हाला भेटायला सांगितलंय आणि तुम्हाला घरी घेऊन यायला सांगितलंय. आता मात्र इकडे सगळं विचारल्यावरती प्रतिमा कुसुमचं नाव घेतल्यावरती ती घरी जायला तयार होते. मग सायली आता अर्जुनला सांगते आणि प्रतिमाला घेऊन ती घरी येते. अर्जुनला ती सांगते, तुम्ही पुढे व्हा आणि मी प्रतिमा आत्यांना घेऊन येते, हे आता तुम्ही घरी कुणालाही सांगू नका, फक्त घरी सगळ्यांना बोलवा तिकडे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती तो सगळ्यांना आता एकत्रितपणे जमा करतो. तोपर्यंत दबक्या पावलाने प्रतिमाला घेऊन आता सायलीची धमाकेदार एंट्री झालेली असते.
आता इकडे पूर्णाजी म्हणते, काय ग, काय झालं? म्हणजे अर्जुनने सगळ्यांना का बोलवलंय? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही शांत बसा, अर्जुन आला की सांगेल आपल्याला. तितक्यात अर्जुन येतो आणि काय झालं यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, काय झालं, तू इथे सगळ्यांना का असं बोलवलेलं आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाई मी तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगायला बोलवलेलं आहे. आणि तितक्यात सायली येते. सायली आल्यावरती आता पूर्णाजी म्हणते, काय झालंय? म्हणजे इकडे एक तर मला ना या सगळ्यामध्ये प्रतिमाचा फोटो गायब झालाय याचं टेन्शन आलंय, प्रतिमाचा फोटो कोणी गायब केला याचं टेन्शन आलंय आणि तुमचं काय चाललंय? यावरती सायली आणि अर्जुन आता मात्र पूर्णाजीला शांत करतात. तोपर्यंत प्रतिमाला बाहेरच ठेवलेलं असतं आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. ही गोष्ट आनंदाची पण आहे आणि थोडीशी त्याला दुःखाची झालर पण आहे. यावरती आता मात्र सायलीकडे अर्जुन पाहतो. सायली म्हणते, तुम्हाला आनंदाची एक गोष्ट आहे, ते म्हणजे प्रतिमा आत्यांचा फोटो आता भिंतीला टांगण्याची गरज नाहीये. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू? सायली सांगते, हो, कारण प्रतिमा आत्या जिवंत आहे. यावरती पूर्णाजीला विश्वास बसत नाही. प्रताप म्हणतो, सायली तू जे बोलतेस ते जरा जपून बोल, कारण या सगळ्यामध्ये तू जे बोलतेस ना त्या सगळ्याचा परिणाम काय होईल हे तुझ्या लक्षात येतंय का? सायली म्हणते, हो बाबा, या सगळ्याचा काय परिणाम होईल हे माझ्या लक्षात येतंय, तरी सुद्धा मी तुम्हाला हे सांगणार आहे. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, काय बोलायचंय तुला? कुणालाच कळत नाही सायलीला काय बोलायचंय. अस्मिता म्हणते, हिला वेड लागलाय, प्रतिमा आत्याची बॉडी सापडली, प्रतिमा आत्याचं सगळं कार्य झालेलं आहे आणि तरीही सांगते की प्रतिमा आत्याला हिने जिवंत पाहिलंय. कुठे आहे प्रतिमा आत्या? सायली सांगते, त्याआधी तुम्हाला सगळ्यांना मला एक गोष्ट सांगायची आहे. प्रतिमा आत्या जिवंत असल्या तरी त्यांना काहीही आठवत नाहीये. त्यांच्यासोबत काहीतरी अघटित घडलंय, त्यांच्यासोबत असं काहीतरी घडलंय की त्यांना स्वतःचं नाव पण आठवत नाहीये. इतकंच काही तर नाव न आठवता त्यांना स्वतःला त्यांचं अस्तित्वच विसरल्यात आणि त्यांच्या चेहऱ्याला थोडंसं भाजले. त्यामुळे तुम्ही त्यांना पाहिल्यावरती विचित्र पद्धतीने रिॲक्ट केलं तर त्या खूप हायपर होतील आणि त्याचा परिणाम चुकीचा होईल. म्हणून मी ज्या वेळेला त्यांना इकडे घेऊन येईल तेव्हा कुणीही हायपर होणार नाही. अर्जुन म्हणतो, काय हे असं घडलंय? यावरती पूर्णाजी रडायला लागते. पूर्णाजी म्हणते, कुठे आहे प्रतिमा? माझी प्रतिमा जिवंत आहे हेच माझ्यासाठी खूप आहे, पण प्रतिमा कुठे आहे मला ताबडतोब तिला भेटलंच पाहिजे. असं म्हणत धावत पळत पूर्णाजी बाहेर येते. तोपर्यंत प्रतिमाला एका ठिकाणी ठेवलेलं असतं. सायली तिकडे येते, प्रतिमाचा प्रेमाने हात धरते आणि घरच्यांच्या समोर घेऊन येते. प्रतिमाला समोर पाहताच समोर पाहताच आता मात्र इकडे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तोपर्यंत रविराजांना फोन केला जातो. रविराजांना फोन करून बोलवून घेतलं जातं. सगळ्यांचे डोळे आनंदाने पाणावलेले असतात.
सायलीने सिद्ध करून दाखवलेलं असतं की ती प्रतिमाची सख्खी मुलगी आहे. प्रतिमा घरी आल्यावरती आता ती का पळत होती, महिपतने तिची काय अवस्था केली, या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार असतो. पण त्याआधी प्रियाने जाळलेली खोटी बॉडी ह्याचं सुद्धा सत्य समोर येणार असतं. प्रतिमाच्या येण्यामुळे त्या रात्रीचं सत्य जसं उलगडणार असतं त्याचप्रमाणे आता प्रियाचं सुद्धा खोटेपणा समोर येणार असतं. आता सायलीच तिची मुलगी आहे हे सत्य प्रतिमा कसं ओळखणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.